आजच्या ओवीमधून ही स्त्री सीतेने कशा प्रकारे लव आणि कुशाला लहानाचे मोठे केले, त्यांना वाल्मिकींच्या मदतीने अतिशय उत्तम असे शस्त्र, शास्त्र आणि इतर विद्यांचे प्रशिक्षण दिले, याचे वर्णन या ओवीमधून आढळते. पाहूया ही स्त्री काय म्हणते. बारा वर्ष झाली सीताबाईच्या तपाला, लव कुश दोन्ही बाळ झुंजती बापाला. शामकर्ण वारू हिंडते देशोदेशी, लव कुश बाळानी धरून आणला एके दिशी. बाणामांग बाण बाणाची चळत, पोटच्या बालकाची नाही रामाले वळख. बाणामांग बाण बाणायाची बाई, अरुण्याच्या ठाई बाप लेकाची लढाई. बाणामांग बाण आलेत सोयीचे, अरुण्याच्या ठाई बाळ कुण्या मावलीचे. या ओव्यांमधून सीतेने वनवासात राहून प्रतिकूल अशा परिस्थितीचा सामना करत आपल्या मुलांचे संगोपन केले. वाल्मिकी ऋषींचा पितृवत आधार तिला मिळाला. आपल्या मुलांना तिने सर्व शास्त्र, शस्त्र आणि इतर विद्यांमध्ये पारंगत केले. रामाने केलेल्या अश्वमेध यज्ञाचा घोडा लव आणि कुश यांनी रोखला आणि रामाला देखील तेव्हा हा प्रश्न पडला की असे कोण शूरवीर आणि तेजपुंज ही बालके आहेत की ज्यांनी अश्वमेध यज्ञाचा घोडा पकडून नेला आहे. अश्वमेध यज्ञाचा घोडा नेण्यासाठी आलेल्या रामाच्या सैन्याबरोबर आणि प्रभू श्रीरामाबरोबर लव आणि कुश अगदी परोपरीने लढले, याचे वर्णन या जात्यावरच्या ओवीमधून आपल्याला आढळते.